श्री स्वामी समर्थ सर्वांना आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज भोगी आहे आणि मी अंगण आणि दार घर स्वच्छ झाडून पुसून छोटीशी रांगोळी काढली आहे. मी माझी सकाळची सगळी कामं आवरून किचनमध्ये आलेली आहे आणि आज भोगी असल्यामुळे भोगीची भाजी करायची, त्यासाठी वाटाणा घेतला आहे, आवरीचे सोले घेतलेत, हरभऱ्याचे सोले घेतलेत, बोरं, गाजर, वांगं, आवऱ्याच्या शेंगा, बिबा आहे त्यात. अशा सगळ्या भाज्या मी स्वच्छ करून धुवून घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी तेल कढईमध्ये गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये जिरे मोहऱ्या टाकल्यात. मिरच्या, लसण आणि शेंगदाण्याचा ठेचा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे आणि तो फोडणीतच घातला आहे. ह्या भाजीला जास्त मसाले नसतात, पण साहित्य तयार करायला खूप वेळ लागतो, भाज्या स्वच्छ करायला, नेसायला. ह्या सगळ्या भाज्या मी एकत्र केल्या आणि फोडणीमध्ये घालून घेतल्या. फोडणीमध्ये घालून घ्यायच्यात आणि नंतर छान अशा त्या तेलामध्ये परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्ही ऊस, पेरू हे सुद्धा तुम्ही भाजीत घालू शकता. तुमच्याकडे जे जे काही अवेलेबल आहे ते तुम्ही घालायचे. आणि त्या भाजीमध्ये मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जसं म्हणजे पातळ किंवा घट्ट भाजी करायची त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर घातले मीठ. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा गूळसुद्धा घालायचा आहे. भाजीमध्ये गूळ घातल्याच्या नंतर चांगली भाजी मिसळून घ्यायची. सगळ्या भाज्या शिजल्यात की नाही हे मात्र आपल्याला बघायचं आहे, कारण सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत. बाजूला वाटीत काढून घ्यायचे, बघायचेत की भाज्या व्यवस्थित सगळ्या शिजल्यात की नाही. तर इथे माझी भाजी शिजलेली आहे आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तीळ टाकायचेत, कारण तिळाशिवाय ही भाजी तर अपूर्णच, म्हणून मग मी तीळ टाकली आणि नंतर गॅस बंद केला. मला करायचा होता आता भादल्याचा भात. आता तुम्ही काय म्हणता माहिती नाही, आम्ही तर याला भादल्याच म्हणतो. आणि सोपी आहे पद्धत करण्याची. थोडासाच करायचा होता म्हणून एका छोट्या पातेल्यामध्ये तेल गरम केलं, त्यात जिरे आणि मोहरी टाकून घेतली आणि हळद. मला सिंपल असा भात बनवायचा होता म्हणून मी त्यामध्ये बाकीचं काही टाकलं नव्हतं. मीठ घालून घ्यायचे, पाणी घालून घ्यायचे आणि छान अशी उकळी आल्याच्यानंतर हे भादल्याचे तांदूळ त्यामध्ये घालायचे. तर.
मऊसूत भात शिजवून घ्यायचा आहे. इथे माझं थोडंसं पाणी मला वाटतं की कमी पडलं आहे, म्हणून मी वरतून प्लेट झाकले आणि त्या प्लेटामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आणि तेच पाणी मी त्या भा भातामध्ये घालून घेतलं आणि परत थोडंसं झाकून ठेवून तो शिजायला ठेवला. आणि ते परत मी चेक करते की भातल्या शिजल्यात की नाही, तर छान शिजल्या होत्या इथे. bhogichibhaji आणि भादल्याचा भात हा आपल्या इथे तयार झालेला आहे. आत्ता आपल्याला करायच्यात बाजरीच्या भाकरी तीळ लावून, म्हणून मग बाजरीचं पीठ घेतलं, छान मळून घ्यायचं आहे, चांगलं मळायचं आहे. पीठ चांगलं मळल्याशिवाय भाकरी येणार पण नाही व्यवस्थित आणि ती फुगणार पण नाही, त्याला पापुद्रासुद्धा येणार नाही. उगाच घेतलं पीठ, टाकलं पाणी आणि वलविलं पीठ आणि थापली भाकर, ती व्यवस्थित भाकर होत नाही, तिला पापुद्रासुद्धा येत नाही आणि फुगतही नाही. छान असा उंडा बनवून घ्यायचा आहे पीठ मळल्याच्या नंतर आणि थापून घ्यायची भाकरी आणि चांगली भाकर थापून घ्यायची. कुठे जाड किंवा कुठे पातळ असे काठं ठेवायचे नाहीत, एकसारखी एक समान भाकर झाली पाहिजे. त्यावरती तीळ लावून घ्यायचे आपल्याला आणि थोडंसं परत एकदा थापायचं आहे, कारण ते तीळ चांगले चिकटले जातील भाकरीला, कारण ते व्यवस्थित बसतील, गळणार नाहीत भाजायला टाकल्याच्या नंतर. तवा गरम झाल्याच्या नंतर वरती आपल्याला ही भाकर भाजायला पसरायची आणि वरतून पाणी लावून घ्यायचे, सगळीकडून पाणी लावून घ्यायचे भाकरीला आणि ही भाकर व्यवस्थित अशी भाजायची आहे आपल्याला. थोडीशी भाजल्याच्या नंतर ती आपल्याला पलटायची उलटण्याने आणि दोन्ही बाजूकून छान अशी खरपूस भाजायची. दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घेतलेत. माझ्या सगळ्या भाकरी झाल्याच्या नंतर मला एक काम आठवलं, ते म्हणजे आज भोगीच्या दिवशी तिळाची टिकली एक लावतात. तुमच्याकडे लावतात की नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्याकडे तर लावतात. सात तीळ गोलाकार घ्यायचेत, म्हणजे टिकलीचा आकार होईल असा, आणि बोटाला मेण लावायचे, तेच बोट आपल्याला कपाळाला लावायचं आपण ज्या ठिकाणी टिकली लावणार आहोत तिथं. आणि परत त्याच बोटाने ती तिळं आपल्याला एकसाथ उचलून घ्यायचेत आणि कपाळावर लावून घ्यायचे. बघू शकता मी लावले आणि त्यावरती थोडंसं कुंकू लावून घ्यायचे. आणि अगोदर गेले होते परीक्षेला. आता हे माझं ताट रेडी आहे. bhogichibhaji, भादल्याचा भात आणि बाजरीच्या तीळ लावून केलेल्या भाकरी. असं म्हणतात की न जो न खाय भोगी तो सदा रोगी. म्हणून मग ही भोगीची भाजी खायची असते. आता आमचं पिल्लू तर रुसून बसलं होतं भोगीची भाजी नाही खायची म्हणून. त्याला म्हटलं एकच घास खा, आवडली तर खा नाही तर नाही, पण त्याला आवडली आणि तो खायला लागला नंतर माझ्यासोबत. भोगीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.